दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारिले आकळ्या दृष्टी देतो.
तव नामी शरण जावो, दृष्टी देईन निर्मळ, दृष्टी देईन निर्मळ. देवा पर उपकारी
या रस्त्याने गेला तर अडचणीचा सामना करावा लागेल. काय बोर्ड लिहिलेला होता. बरं आता यानं थांबावं का नाही, दुसरा रस्ता बघावा? नाही महाराज, हे म्हणतो एवढ्या वर्ष जातो ना, मग आता काय भानगड आहे? म्हणे भानगड बघितलीच पाहिजे. मग ते त्याच रस्त्याने गेलं. त्या रस्त्याने गेल्यानंतर चालत चालत पुढे जाता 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 त्याचे पाय सुरुवातीला गोट्यापर्यंत रवले. आता गोट्यापर्यंत रवल्यावर मागं फिरावं का नाही मारा, ते परत पुढे चालत राहिलं. चालता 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 पुन्हा गुडघ्यापर्यंत चिखल आला. आता तरी मागं फिरावं, पुन्हा चालत गेलो. आणि चालता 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 जेव्हा चिखल कमरेपर्यंत आला, त्याला कळलं गड्या आपलं काम फसलंय. आता काय करायचं, आता मागं पण जाता येईना आणि पुढं पण जाता येईना. जायला लागल्यावर जाग्यावर उड्या मारायला लागलं महाराज. पण गाळाचा नियम काय, जेवढे हातपाय हलवाल तेवढे गाळात रोतत जाल. झालं तसंच महाराज, हे लागलं हातपाय हलवायला, कमरेचा चिखल छातीपर्यंत, छातीचा चिखल अगदी नरड्यापर्यंत आला. आता मात्र याला कळलं आपली सुटका नाही. आणि मग मात्र आता हे जोर जोरात ओरडायला लागलं, अरे वाचवा, ए वाचवा रे, कुणीतरी वाचवा. आणि असं म्हटल्यानंतर वरच्या शेतावर काही मंडळी काम करत होती. त्यातल्या एका बाबांना सांगितलं, श्रीरामचंद्रांचा जन्म कधीचा? त्रेतायुगातला. त्या त्रेतायुगात माणसाला आयुष्य होतं किती होतं माहितीये का? किती होतं? 10,000 वर्ष. किती होतं बोलत चला, किती किती वर्ष होतं? 10,000. 50 कटाकटी कटत नाहीत महाराज. 10,000 वर्षांचं आयुष्य. आणि 10,000 वर्षांचं आयुष्य होतं त्रेतायुगात. तिथनं पुढचं युग आलं कोणतं? द्वापार युग. द्वापार युग म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं युग. श्रीकृष्णांच्या युगात माणसाला आयुष्य किती होतं? त्रेतायुगातला एक शून्य कमी झाला. किती राहिले? किती राहिले बोला ना? एक शून्य. 10,000चा एक शून्य कमी झाला, किती राहिले? 1,000 राहिले, 1,000. आणि आता आलंय कलयुग. आता आलंय कलयुग. या कलयुगात त्या 1,000चा एक शून्य कमी झाला, किती राहिले? 100. 100. आता 100रातला एक कमी होणे म्हणजे झालं. हा महाराज, 100 वर्ष माणसाला आयुष्य किती आहे? किती? अल्पायुष्य मानव देह, अल्पायुष्य मानव देह,
अल्पायुष्य मानव देह, अल्पायुष्य मानव देह.
ए शतगणिल ते अर्धरात्र खाये, शतगणिल ते अर्धरात्र खाये, मध्ये परब्रह्म गिरव बसये, मध्ये राम राम अल्पायुष्य मानव देह शत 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 म्हणजे किती? थोडा इको इको ठेवा बारीक. शत म्हणजे 100. शत गणिले ते अर्ध रात्र खायो. 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र आहे की नाही? 12 तासाचा दिवस आहे, 12 तासाची रात्र. शत गणिले 100 गणले, त्यातल्या अर्ध रात्रीत गेले, गेले की नाही? शत गणिले ते 100 वर्षातलं किती वर्ष गेली रात्रीत? अर्ध रात्र म्हणजे अर्धी रात्रीत म्हणजे किती वर्ष? 50. मध्ये बालत्व, त्या 50त बी मध्ये बालत्व, पीडा, रोग, क्षय. बालत्व आलं, लहानपण गेलं, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा. मग लहानपण गेलं, मध्ये बालत्व आलं, पिढा आल्या पिढा, हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय, पिढा, रोग आला रोग. कोरोनात किती वर्ष गेली आपली? कोरोनात 2 फुलं आणि 1 हाफ, जणू तिकीटच काढावं महाराज एसटीत. हा काय सांगू, अनिरुद्धात आहेत का महाराज? 2 फुलं आणि 1 हाफ. 2.5 वर्ष कोरोनात गेली आमची, 2.5 वर्ष. मला सांगा, जर अडीच वर्ष जर रोगात जायला लागली तर राहिलं किती? काय भजनासी उरले ते पाहेगा, काय भजनासी उरले ते पाहेगा. आणि मग काय करायचं? राम राम स्मरादी, राम राम स्मरादी, राम राम स्मरा. रामाचं नाव घ्या हो, रामाचंच नाव आधी घ्या आधी. पण माणूस काय म्हणतो तात्या, ए 60 वर्ष झाल्यानंतर माळ घालीन, तोपर्यंत बाबाच्या तोंडात खाऊन खाऊन दात राहिला नाही दात. बाबाला म्हणलं आता खायचं बंद करा, आता गळ्यात माळ घाला. पण बाबा म्हणतोय बुवा दात नसला म्हणून काय झालं, नुसतं गुलमुळून गुलमुळून हाणायचं. <laughs> कसं हाणायचं? गुलमुळून गुलमुळून. अरे गुलमुळून खाण्यात तर दात गेलं गड्या. आता एखादा जर धुलवडीला आडवं हाडू काढाकलं तर कसं? काय अवस्था हो? माणसं काही सोडत नाहीत, काही सोडत नाहीत, परिस्थिती अवघड आहे. आणि महाराज मग ज्यावेळी हात चालायचे बंद होतात, पाय चालायचे बंद होतात, डोळ्यानं दिसायचं बंद होतं, कानानं ऐकायचं बंद होतं, काय अवस्था होती माणसाची? मज नाही हात पाय, डोळा पडली झापड, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वान परिगती झाली, सारे करती हाड हाड.
काय म्हणतात माणसं, ए म्हातारे म्हातार, कधी दुसऱ्याचं चांगलं बघवलं नाही, दुसऱ्याच्या गंजी पेटवून दिल्या, दुसऱ्याचा भिमुख चोरला, असलं कुठं ना बाबानं केलं, कधी बुवात बुवा ठेवला नाही, गावात गाव ठेवलं नाही, कीर्तनकारात कीर्तनकार ठेवला नाही महाराज. आणि असलं बाबा म्हातारपणी ज्याच्या गळ्यात माळ नाही, मग त्याची अवस्था काय होते बरं? ते सांगतं, मज नाही हात पाय डोळा पडली झापड. मला हात पाय नाहीत बाबा, आता काय अवस्था आहे, पाय चालत चालतात का? पायानं चालता येत नाही, हातानं टाळी वाजवत, हात थरथर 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 कापतात. मज नाही हात पाय डोळा पडली, डोळा पडली झापड. डोळ्यानं दिसत, ए दिसतं का? डोळ्यानं दिसायचं, डोळा पडली झापड. कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. कर्ण कान बधीर झालं, बधीर ऐकू यायचं बंद झालं. झालं की नाही म्हातारपणात? काय होतं? ए बोलत चला की काय होतं? ऐकायचं, कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. वाचा कशी बोलती? बोबडी बोलती, बोबडी. त्याला म्हणलं राम म्हण राम, ती म्हणतो लांब. त्याला काय म्हणलं? राम म्हणती, काय म्हणतं? लांब म्हणतं. विठ्ठल म्हण म्हणलं की विठ्ठल करतो, विठ्ठल. हातानं टाळी वाजवा येत नाही, मुखानं देवाचं नाव, वाचा बोले बोबड. किती संत सांगतात बघा, सुंदर लक्ष देऊन का. मज नाही हात पाय डोळा पडली झापड, कर्ण हे बधीर झाले वाचा बोले बोबड. नाक मुख गळू लागले लाळ आणि शेंबूड. नाक गळू लागलं, मुख गळू लागलं, तोंडातनं लाळ आहे, नाकातनं शेंबूड आहे. काय म्हातारीची अवस्था आहे, डोळ्यातनं पाणी. हो काय म्हातारीकडे पाहिल्यावर एवढं वाटतं, एवढं वाटतं, बाबा काय करून घेतली तुम्ही आमची तुमची अवस्था. आणि मग असं बाबा ज्यावेळी घराच्या ओसरीवर बसताना, ओसरीवर ए घरातली मंडळी काय म्हणतात? श्वान परिगती झाली सारे करती हाड हाड. कोणासारखी अवस्था झाली? श्वान म्हणजे कोण? श्वान कुत्र, कुत्र. आणि कुत्र्यासारखी म्हातारपणात अवस्था झाली. मग सगळ्यांनी हाड हाड करायचं. चौकात बसल्यावर माणसाने हाड करायचं, घरी बसल्यावर नातवंड सुनाने हाड करायचं, पोराने दगड गोट घेऊन मागं लागायचं. मग बाबाची अवस्था काय हो? आणि मग बाबा म्हणतं दिंडी जवळ ती दिंडी, आणि मग बाबा दिंडी मालकाच्या जवळ जातं आणि काय म्हणतं, काय म्हणतं? तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. आता माझ्यावर उपकार, आता उपकार करा, पण कधी? हे बंद, हे बंद, हे बंद, हे बंद, बोलायचं बंद. आणि मग जातोय दिंडी मालकाकडं, तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मज तेथवरी दाखवा दिनाचा सोयरा. कुठं न्या? मृत्यूलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर, तेथील मुखासी उभासे विठेवर, पुंडलिक भक्तराज शोभे चंद्र भागातीर, बोलती साधू संत जीवा वाटे हुर हुर. आणि मग तिथं न्या, पंढरपूरला न्या. पण कधी?
सगळं चालायचं बंद झाल्यावर नेऊन उपयोग आहे का हो? आता पाऊले चालती पंढरीची नाही, पाऊले चालती स्मशानाची वाट. पंढरीची वाट दाखवून उपयोग आहे का? जेव्हा चाला येत होतं तेव्हा कधी चालला नाही, बोला येत होतं तेव्हा कधी विठ्ठलाचं नाव घेतलं नाही, हातानं टाळी वाजवते तेव्हा कधी टाळी वाजवली नाही. मग एवढं सगळं जेव्हा होतं तेव्हा केलं, बोला चला केलं. मग आता पंढरपूरला नेऊन उपयोग आहे का? जाळायची बी तिथं नेऊन चंद्रभागेच्या तीरावर याला. महाराज उपयोगच नाही महाराज. आयुष्यभर जेवढं चांगलं केलं तेवढं सोबत आलं. तुकोबाराय सांगतात बाबा इथं तुला कुणी सोडवणार, कुणी सोडवणार? काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडवे ना तेव्हा मायबाप, मायबाप सुद्धा सोडवू शकत नाहीत रे. ज्या दिवशी काळ दारात येईल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे लक्ष देऊ नाही का?
रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली,
पिंजरा खाली है.
खाली,
हो, हो, हो.
खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. जिंदगी का किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. माणसाच्या जीवनाचा भरोसा नाही. जिंदगी का किराए का घर, एक ना एक दिन बदलना. आणि मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर, घरातनं बाहेरच यावं लागेल. ज्यावेळी मृत्यू काळ दारात उभा राहील. माणसाच्या आयुष्याचा, माणसाच्या जीवनाचा भरोसा. माणसाचं जीवन कशाप्रमाणे, सोपं सांगू. पाणी बघितले, पाणी एखादा नळ तुम्ही चालू केला पाण्याचा, खाली बादली ठेवली, त्याच्यावर काय येतात तो बुडबुडे येतात का? बुडबुडे, फुगे येतात, फुगे. माणसाचं आयुष्य पाण्यावरच्या बुडबुड्याप्रमाणे, कधी फुटेल सांगता येत नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. सोपं सांगायचं झालं, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी अमंगळतेचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, पर्यंते मदालसा सोहम जो जो रे बाळा, पर्यंते मदालसा सोहम जो जो रे बाळा. महाराज एकदा संपलं की सगळं इथं सोडायचं, काही बरोबर नाही महाराज. मरण चुकलंय का कुणाला? बरं कीर्तनाला बसल्यापैकी किती जण सांगू शकतात की महाराज मी कधीच मरणार नाही? आहे का एखादं नुसतं बोटवर करावं, आजच्या कीर्तनाचं अख्खं पाकिट त्याला आहे का कुणी? मग पाकिटासाठी हातवर करू नका, पाकिटाच्या आधी चुकून विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
टेन्शन घेऊ नका मला, तुम्ही कीर्तनात बसलाय, काहीच होऊ शकत नाही हो. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, यम कापतो यम, तुम्हाला बघून यम कापणार यम का? तर तुम्ही कीर्तनात आहे, कीर्तनाची ताकद आहे. लक्ष देऊन का मग मरण कोणाला चुकलेलं? एक जणांना मरण चुकवायचा प्रयत्न केला महाराज. यम त्याच्या दारात आलं, यम तात्या यम त्याच्या दारात आलं, ते समोरच्या यमाला यम दारात आल्यानंतर यम त्याला म्हणला, बाबा आवाज दिला, अरे आहे का कुणी? तेवढं तेच बरोबर आला. तर यमाचा आवाज फक्त त्यालाच जातो ज्याचं भरलेलं असतं. यम त्यालाच दिसतो ज्याला यम नेणार असतो. मग त्याला आवाज आला, म्हणे कोण आहे? अरे यमराजा, यमराजा दारात आला, म्हणे मी यम आहे, यम तुला न्यायला आलं, तुझं भरलंय. ते यमाला विचारतोय, तू यम आहे नक्की गॅरंटी काय तुझ्याकडं? यमानं फाईल काढली हो, फाईल. आता याला गॅरंटी द्यायची होती, फाईल काढली आणि दाखवलं, हे बघ तुझी फाईल, या फाईलमध्ये तुझा कागद वरच्या नंबरला, वरच्या चित्रगुप्तानं तुझं मरण आज दिलंय, आज आत्ता 5 मिनिटात तू मरणार आहे, चल तुला न्यायला आलोय मी. ते यमराजाला म्हणते, यमराजा 5 मिनिटं आहेत ना, मग जाता जाता तुम्ही पहिल्यांदा माझ्या घरी परत याल का नाही गॅरंटी नाही, जाता जाता माझ्या घरनं माझ्या हातचं थोडंसं दूध पिऊन जा. काय पिऊन जा? तू यमाला म्हणतोय यम, यम सुद्धा कंटाळलेलो, आज या गावातलं, उद्या त्या गावातलं, परवा आंबेरीतलं, तेरवा भोसऱ्यातलं, परत आमच्या पाडळीतलं, उचलता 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 कंटाळलेला महाराज, काय सांगावं. आणि कोरोनाच्या काळात तर यमाला ऑर्डरीच लय होत्या, सुट्टीच नाही. उचलता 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 कंटाळलेलं. आणि झालं असं, यमराजा वैतागला, म्हणले चल तुझ्या घरात दूध प्याला, दूध प्याला तर दूध प्याला. ते आणलं यमाला आत्यानं, ते बिचारा आत गेलं, आत गेलं त्यानं दूध ठेवलं, दुधात साखर टाकली, मसाला टाकला, आणि मसाला टाकता टाकता यानं गुंगीची पावडर दुधात मिक्स केली. <laughs> कोणाच्या दुधात? यमाच्या दुधात गुंगीची पावडर. म्हणजे दूध चांगलं गरम केलं, त्याच्यात काजू बदाम घातलं आणि यमाच्या हातात ग्लास आणून दिला. यमराजानं ग्लास धरला आणि पहिला गुटखा घेतला, आणि जसा गुटखा घेतला यमराजा म्हणतोय, गड्या काय तुझ्या दुधात ताकद आहे रे, स्वर्गातल्या अमृताला चव नाही एवढी तुझ्या दुधाला चव आहे. यमराजा कधी तू पिऊन बघितला असशील तर कळल ना, स्वर्गातल्या अमृताला चव नाही तेवढी तुझ्या दुधाला चव आहे. असं म्हणता म्हणता यमानं अख्खा ग्लास फस्त केला, गुंगीचा परिणाम झाला आणि यम तिथं झोपलं. यम झोपलं. आता यमाची झोप किती असणार आहे महाराज? तेवढ्या वेळात त्यानं चलाकी केली, यमाची फाईल घेतली, आपला पहिल्या नंबरचा कागद यानं फाडला आणि खालच्या तळाला घातला. किती हुशार आहे बघा महाराज, असली माणसं लय भेटतील यमाला फसवणारी. पण महाराज त्यानं वरचा फाडला आणि खाली घातला, फाईल तशीच यमाच्या जवळ ठेवली. ठेवल्यानंतर 2 मिनिटांनी यम सावरलं. यम म्हणतोय, गड्या काय तुझ्या दुधाला चव, स्वर्गात झोप लागली नाही तेवढी 2 मिनिटात झोप लागली गड्या, पण आता याच्या बदल्यात मी तुला काहीतरी देऊ इच्छितो, मी तुला काहीतरी देणार. ते म्हणते यमराजा घेऊन निघाला असेल, काय देतोस आता? नाही म्हणे मी तुला काहीतरी देणार. म्हणे काय देताय? अरे या फाईलमध्ये तुझा कागद वरच्या नंबरला होता, त्याच्यामुळे तुझा मृत्यू लवकर होणार होता. या फाईलमध्ये तुझा कागद वरच्या बाजूला होता, त्याच्यामुळे तुझा मृत्यू लवकर होणार होता. ते यमाला विचारते, मग आता तुम्ही काय करणार? यमानं सांगितलं, मी आता फाईल वरच्या बाजूला नाही खालच्या बाजूला चालू करणार. हे फाईल कुठनं चालू करणार? ह्यानं काय केलं, ह्यानं हे फाकड्यानं काय केलं, वार चापला फाडला आणि कुठं घातला? चुकला का मृत्यू? नाही चुकत र. जगाच्या पाठीवर मृत्यू शाश्वत आहे, या जगाच्या पाठीवर जन्म शाश्वत आहे. तुमचा आमचा जन्म झाला, देवानं डायरी तुमची आमची तयार केली, त्यातली दोन पानं फाडली आणि बाकीची डायरी तुमच्या अंगावर टाकली. तुम्हाला सांगितले याच्यात काय लिहायचे ते लिहे, चांगलं लिहिलं तर चांगलं घडेल, वाईट लिहिलंस तर वाईट घडेल. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रेश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रेश्वर. जशी माणसाची कर्म तशी माणसाला फळ. महाराज डायरी आपल्या अंगावर टाकली आणि त्याला तुम्हाला लिहायला लावलं, पण दोन पानं फाडून घेतली. दोन पानं कुठली? पहिलं पान तुमचा जन्म आणि शेवटचं पान तुमचा मृत्यू. हे दोन पानं देवानं जसं तू करशील तसंच तुला मृत्यूचं काम आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडवे ना तेव्हा मायबाप. मायबाप सोडू शकत नाही. मग आम्हाला काय करावं लागेल? काळाच्या फेऱ्यातनं वाचायचं असेल तर आम्हाला एकच करावं लागेल, हातानं टाळीन मुखानं देवाचं नाव घ्यावं लागेल. म्हणजे जेवढे जेवढे कीर्तनाला बसलेत ना, चला आपापल्या हात वर करा, दोन्ही दोन्ही हात वर करा, भगवंताकडे वर हात करा, त्या भगवान परमात्म्याकडे हात वर करा, हातानं टाळी वाजवायची आणि मुखानं देवाचं नाव घ्यायचं. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, नारायण.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, मी विठ्ठलाचा.
वा वा, घेतलं का देवाचं नाव? क्या बात आहे. एकदा जोरात स्वतःसाठी टाळी वाजवा, स्वतःसाठी वाजवा ना, स्वतःसाठी टाळी. आता स्वतःसाठी का वाजवायला लावली? मला माहिती आहे मला, तुम्ही माझ्यासाठी वाजवणार, स्वतःसाठी वाजवा. भगवान परमात्म्याची कृपा लक्ष देऊ नये का. काळाची उडी पडेल बाजेवा, सोडवे ना तेव्हा मायबाप. मग मायबापच फक्त का नाही, सोडवे ना तेव्हा, सोडवे ना राजा देशीचा चौधरी. देशीचा चौधरी म्हणजे देशाचा चौधरी असेल, राजा असेल, तो सुद्धा सोडवू शकत नाही. बरं, एखाद्याच्या ओळखीचा पंतप्रधान आहे, मुख्यमंत्री, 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 मुख्यमंत्री वाचवते का मृत्यूतनं? लय ओळखीच आहे, लय अगदी घरोघरचे संबंध आहेत महाराज. आणि त्याला जर सांगितलं तुम्ही बाबा माझा मृत्यू तेवढा, ते म्हणल माझा कधी येतो याची गॅरंटी नाही, तुझा कधी चुकू. सोडवेना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, कित्येक पाहुणी रावळी येऊन जातील हो, पण तुम्ही गेल्यानंतर ते रडण्याचं कामच करतील, त्याच्या पुढे जाऊन दुसरं काहीच होणार नाही महाराज. आई बाप रडतील, मुलगा रडेल, मुलगी रडतील, अगदी बायको रडेल, पण सोडवेना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. तुकोबाराय म्हणतात यातनं तुला कोणीच मोकळं करू शकत नाही. मग तुला मोकळं करणार कोण आहे? कोण तुला यातनं सोडवू शकेल? अभंगाचं शेवटचं चरण, तुका म्हणे तुझं सोडवेना.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी कोणी, तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी. पडेला वाटेवा काळाची.
पडेल बातेवा.
एक चक्रपाणी वाचोनिया, एक चक्रपाणी वाचोनिया, काळाची ओढे पडेल बाजेवा, काळाची ओढे पडेल बाजेवा.
सोडविन तेव्हा माय बाप, सोडविन तेव्हा माय बाप, माय बाप, माय बाप.
ज्या दिवशी त्या बापाचा तुम्ही हात हातात घ्याल ना, तुम्हाला कळेल, अरे त्या बापानं तुमच्यासाठी किती कष्ट केले रे. त्या बापानं तुमच्या हातावरच्या रेषा सुधारण्यासाठी स्वतःच्या हाताच्या रेषा बुजवल्या कष्टानं. त्या बापाच्या हाताला फोड आले, तो बाप पुन्हा तणाचा काबाड कष्ट करत होता, पण त्या बापानं कधी तक्रार केली नाही. आजारी पडलेला बाप कधी डॉक्टरकडे गेला नाही, आजारी पडलेला बाप कधी दवाखान्यात गेला नाही रे. अरे त्या बापानं विचार केला, मी दवाखान्यात गेलो तर 2 तास डॉक्टर 2 दिवस मला विश्रांती घ्यायला लावतील, आणि जर मी विश्रांती घेतली तर माझं घर कोणी थोडा कमी करा, मी माझं घर कोण चालवणार? जर मी विश्रांती घेतली माझ्या घराकडं कोण पाहणार, माझ्या घराला आधार कोण देणार? कमवणारा एकटा मी. मी जर उशाशी पाडलो, मी जर अंथरुणाला खिळलो ना, तर माझी पोरं उपाशी पोटी मरतील रे. बाप नाही कधी दुःख सहन करत, नाही बाप कधी दुःख दाखवत, नाही बाप कधी आजारी पडत. अरे दिसला नाही रे, नाही दिसला महाराज. अरे ऐन दिवाळीचा सण आला, ऐन दिवाळीच्या सणाला नदीच्या काठावर बसून जो साबणानं नाही कौलानं अंग खरवडत होता, त्याचं नाव बाप होत. वर्षभर ज्यानं एक नवा कपडा अंगाला लावला नाही, पण एकच फाटकं बनियन ज्यानं वर्षभर वापर. लग्न ठरवण्यासाठी लेकीच्या दारात आले. विचारलं बापानं, पोराला पोरगी पसंत पडली, पोरीला पोरगा पसंत पडला, पण पोराकडच्यांनी 10 लाखाचा हुंडा मागितला. गरीब कुटुंबातला बाप होता. बापाच्या डोळ्यातनं खळकन पाणी आलं. बापानं विचार केला, अरे एवढं फटकं छप्पर आहे, माझं कुटुंब गरीब आहे, एक वेळच्या खायची शुद्ध नाही, कुठून देणार 10 लाखाचा हुंडा? बाप मधल्या खोलीत गेला, ढसा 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 कोपऱ्यात मुनगुट घालून बाप रडला. टॉवेलनं डोळं पुसलं ना आतल्या खोलीत गेला आणि ताईला विचारतोय, ताई बोल ना ग, तुला तो मुलगा पसंत आहे का? ताईनं सांगितलं, बाबा मुलगा पसंत आहे, 10 लाख रुपयाचा हुंडा मागितलाय, कुठून देणार बाबा तुम्ही? परिस्थिती बाबा गरीब आहे तुमची, कुठून देणार सांगा ना बाबा. तो बाप त्या ताईला म्हणतोय, ताई अगं तुझ्यासाठी एक वेळ बाप सारं शेत घाण ठेवेल, तुझ्यासाठी एक वेळ राहतं घर घाण ठेवेल, तुझ्यासाठी एक वेळ बाप स्वतःला घाण ठेवेल, पण त्याच पोराशी तुझं लग्न लावून देईन, यांना बाप म्हणावं महाराज.
नाही या जगाच्या पाठीवर तो बाप राहिला हो. ताईचं लग्न ठरलं, बापानं भला मोठा मंडप घातला ताईच्या लग्नात. ताईचं लग्न झालं, ताई जाईला निघाली, बापाच्या जवळ आली आणि ताईनं आंबरडा फोडला, बाबा ओ बाबा, उद्यापासून तुम्हाला कोण सांभाळणार हो, कोण काळजी घेणार बाबा तुमची, कोण काळजी घेणार. ताई ढसा ढसा रडत होती, बापाच्या डोळ्यातनं पाण्याचा थेंब आला नाही. ताई निघून गेली. जाता जाता ताईला वाटलं मी एवढी बापासाठी रडली पण बापाच्या डोळ्यात माझ्यासाठी एक थेंब पाण्याचा आला नाही. अगं पण ताई तुला माहित नाही ग, तू पुढं गाडीत जाऊन बसल्यावर त्याच मंडपाचा एक खांब धरून जो ढसा ढसा रडत होता त्याचं नाव बाप होतं महाराज. ताई गाडीत बसली, एक जण सांगत आला, ए रामभाव, ए रामभाव रडता काय, पोरगी निघाली, रामभाव पोरीला निरोप द्या. रामभाव गाडीच्या जवळ आले, पण रामभाव ताईच्या बाजूने नाही जावयाच्या बाजूने गेले. जावयाचा हात रामभाऊने हातात घ्यावा आणि सांगावं, फुलासारखी जपली पोरगी हो, फुलासारखी, कधी काटा टोचून दिला नाही, कधी वाईट बोला नाही पोरीला. जावई बापू माझी इज्जत तुमच्या हातात आहे जावई बापू. अरे पहाडासारखा वाघासारखा चौकात न फिरणारा बाप पोरीसाठी लाचार झाला जावया पुढं, लाचार झाला हो. हात हातात घेऊन सांगितलं, कधी चुकलं मला फोन करा, कधी काही कमी पडलं तिच्याकडून मला फोन करा, मला चार शिव्या द्या, पण माझ्या ताईला कधी काही बोलू नका हो, कधीच बोलू नका. खूप कष्टातनं वर निघाली पोरगी माझी. काय बापाचं प्रेम आहे हो, मिळेल असं बापाचं प्रेम पुन्हा या जगाच्या पाठीवर. आज या गुरव कुटुंबियांचा बाप माणूस गेला महाराज. आज कितीही जरी सरांना हाका मारल्या, बाबा पुन्हा या, बाबा ओ बाबा पुन्हा या, 3 वर्ष झाले गेलेले बाबा, आता काही येणार नाही, तो नाहीत येणार. ज्या क्षणी गेले त्या क्षणी या जगाचा निरोप घेतला. म्हणून एक सांगेन बाबा, या जगाच्या पाठीवर तुमच्या आमच्यावर प्रेम करणार कुणी असेल तर पहिला तुमचा बाप आणि दुसरी तुमची माय. एकदा काय या जगाच्या पाठीवर ना तुमचे मायबाप निघून गेले, अरे कितीही ओरडा, कितीही आकांत मांडा, डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल रे, पण माती आड गेलेले आईबाप दिसणार नाही. तो आईबापाला काही लागत नाही. म्हाताऱ्या आईबापाला बोलणारी पोरं भरपूर आहेत, पण त्या म्हाताऱ्या आईबापाला कशाची अपेक्षा नसते हो. कुत्र्यासारखी भाकरी फेका त्यांच्या समोर, कुत्र्यासारखी. फक्त दररोज सकाळी उठून 2 प्रेमाचे शब्द त्यांना बोला, बाबा तुम्ही बरे आहेत का हो? आई बरी आहेस का ग तू, एवढंच बोला. काही नको आहे त्यांना, काही नको आहे त्यांना, पैसा नकोय त्यांना, संपत्ती नकोय त्यांना, दाग दागिने नकोय. अरे तुमची इज्जत हाच त्यांचा दागिना आहे रे. या जगाच्या पाठीवर त्यांना काहीच लागत नाही. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे दादानो, जोपर्यंत घरातला बाप जिवंत आहे ना तोपर्यंत जपा. खूप प्रेम करतो तुमच्यावर, तुमच्यासाठी खूप कष्ट सहन केलंय बापानं. मारझोड करणारा, व्यसनी असणारा बाप दिसतो, पण त्या बापानं व्यसन का केलं हे तुम्हाला कधी दिसत नाही हो. किती संकट आहेत बापावर. अरे ती संकट विसरण्यासाठी त्या बापानं आत्महत्येचा विचार केला, पण तुमच्याकडे पाहून त्यानं कधी आत्महत्या केली नाही, म्हणून त्याला व्यसन धरावं लागलं, व्यसन करावं लागलं त्या बापाला. पण एक सांगेन बाबा, तुमच्यासाठी राबणारा बाप कधीतरी बघा, अरे तुमच्या शरीरात रक्ताचे 2 थेंब भरावे म्हणून त्या बापानं स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं हे कधी विसरू नका. मी एक सांगेन, आपला बाप जपा, आपली माय जपा, तेच या जगाच्या पाठीवर तुमच्या पंढरीश पांडुरंग परमात्मा आणि तुमची रुक्मिणी माता म्हणजे तुमचा बाप आणि रुक्मिणी माता म्हणजे तुमची माई, म्हणून आई बापालाच दैवत माना. विठ्ठल. बस संपलं कीर्तन महाराज. तुमच्या डोळ्यातनं पाणी यावं हा माझा उद्देश नव्हता. उद्देश एकच होता, आपल्याला बाप कळायला पाहिजे, आपल्याला आई कळाली पाहिजे. कारण एकदा निघून गेली की पुन्हा आई नाही, पुन्हा बाप नाही. महाराज संपलं आपलं कीर्तन. एकच सांगेन, समाजातली आपली आई जपा, आपला बाप जपा, पांडुरंगाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर तुकाराम तुकाराम तुकाराम
अरे.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.